Welcome back to new video. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओ. तर भावांनो, आज आमची फॅमिली दाखवणार तुम्हाला. चला तर मग दाखवतो मग. हे आमचा तफ्या नकार असा टुनून असा. चल बाळा आते. हा, ही आमची बहिणाबाई, बाहुबीजची ओवाळणी चालू आहे. हे आमचं फादर, मम्मी, ही आमची मम्मी.
ए बस.
बोल काय तर.
थांब.
काय बोल की. थांब बाबा.
काय नाही. बस.
बघ.
हे बस गप.
या आमचा दादा.
साध्या बस ये.
मी काय आणणार ना बाबा. ते तिकडं लावू नको, हाय ते हाय जरासा लाव. ये ते काय त्याच्या टाकाय नसते ती.
टाकायचं असतंय.
काय सारखी नको नको नको.
धर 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 धर.
खातो खातो खातो. तुला का गिफ्ट मला वाट मार.
काय हे?
काय वही का?
बहीण आहे ती.
काय उघडते का? बस बस.
भांडी पिढी लावून घेतो. मामाच ओळख
ह्याला वाहणार नाही.
कुणाला? माझा भाऊ आहे.
मग काय मामा का भाऊ आहे व्हय?
विचार
ए बाळा बस की. बोंबलं
झालं? चालेल.
दारू लावलं. तिथं काय पदर हे होईल की.
दादा, किती तिखट पट्ट्या लावले?
काढ की कसं तर. काय असेल ओळख? कसलं?
कसलं कसला असेल अंदाज? अंदाज अंदाज कसला असेल?
मी आधी बघ.
अंदाज कसला असेल अंदाज?
अंदाज नाही आहे मला म्हणूनच दे मला.
केस केस अंदाज
अंदाज लावता येईना दे.
अंदाज
दे की बघतो. ए दे की आधीच एक्साइटेड आहे दे.
कसला असेल? काय एक्सायटेड आहे, एक्सायटेड आहे,
दे की कसलं आहे बघूया.
एक्सायटेड आहे. काय काय
एक्साइटेड.
हा.
अगं दुसरी पट्टी कुठे गेली? असेल की तिथं बाहेर आहे.
ए बाई.
काय असेल अंदाज? कसलं बुक?
मोटिवेशनल असणार.
मोटिवेशनल भावान दिलाय म्हटलं कसला असेल वाटतंय.
होय निदान. हा, बघतो उघडून.
उघडच बघतो.
हिंदू कोड बरं झालं वाचलं.
काय आहे त्यात?
Thank you.
काय आहे?
मी नाही कधी बघितले.
काय आहे? हिंदू कोड बिल म्हणजे काय?
हा.
हा?
कसं काय?
तुला माहित नाही?
सांग की.
बाबासाहेबांनी जे जे काय लिहिलं महिलांसाठी ते ह्या पुस्तकात आहे. केलं समजलं? ते अधिकार काय काय केलं ते.
यांचा फोटो काढा की. आता बाजूला आधीच काय
चांगला मार. बस की तुम्ही साईडला.
इथं या सर तिकडे.
महिलांसाठी कायदा दिला.
घर.
धरा.
महिलांसाठी जे काय काय केलं ते त्या पुस्तकात आहे.
सोलं सवलत.
व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल जाऊन तेवढं सबस्क्राईब करा. Take care, bye bye. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया पुन्हा एकदा.